सो फायनली मित्रांनो आजची थाळी आपली सजवली आहे, सर्व केली आहे, जे आपण क्रिस्पी क्रंची कुरकुरीत अशी भेंडी फ्राय केले होते. तर आज आपण बनवणार आहोत भेंडी फ्राय. तर पाहू शकता मित्रांनो इथे एक किलोच्या क्वांटिटीत भेंडी घेतली आहे. तर पाहू शकता मित्रांनो आपले जे भेंडी आहेत ना त्यांना मस्त असे बारीक कट करून घेतले आहेत चार चार पीसेस मध्ये. तर मित्रांनो आपले जे भेंडे होते ना त्याच्यात ते संपूर्ण इंग्रेडिएंट टाकून आहे ना त्याला खूप छान प्रकारे मॅरिनेशन करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता भेंडे. सो फायनली मित्रांनो आपली भेंडी फ्राय पाहू शकता क्रिस्पी क्रंची अशी रेडी झाली आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा आहे चाट मसाला, पाहू शकता तुम्ही, हा वरनं थोडा घालूया जेणेकरून आहे ना. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे ना आपण झटपट भेंडी फ्राय बनवणार आहोत. क्रिस्पी क्रंची अशी कुरकुरीत भेंडी फ्राय, झटपट बनणारी डिश आहे, खूप सुंदर छान अशी डिश आहे. ही डिश तुम्ही स्नॅक्समध्ये सुद्धा खाऊ शकता किंवा जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता. वरण भात झालं, भाजी झालं, चपाती भाकरी यांसोबत खाणारी ही डिश आहे. तर खूप स्वादिष्ट सुंदर अशी डिश आहे. तर झटपट तुमच्यासाठी मी बनवून दाखवणार आहे आजची ही रेसिपी डिश. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. सर्वप्रथम काय काय साहित्य घेतल्यात ना भेंडी फ्राय क्रिस्पी क्रंची अशी भेंडी फ्राय बनवण्यासाठी, हे तुम्ही संपूर्ण साहित्य जाणून घ्या. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी क्रंची कुरकुरी अशी भेंडी फ्राय. त्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडिएंट आहे ते आहेत भेंडे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो एक किलो भेंडे घेतले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून पुसून वगैरे घेतले आहेत. त्यानंतर इथे आहे तांदळाचा पीठ. प्रत्येकाच्या घरी तर अवेलेबल असतात आता तांदळाचा पीठ, नसेल तर बाजारात ऑफकोर्स भेटतोय. त्यानंतर इथे घेतलं बेसन, एक किलोच्या हिसाबात मी अडीचशे ग्राम बेसन घेतलं आहे आणि अडीचशे ग्राम तांदळाचा पीठ घेतला आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी घेतला आहे सर्वात अगोदर इथे घेतली अद्रकची पेस्ट, इथे आहे हिरव्या मिरच्यांची पेस्ट, हा आहे आपला आगरी लाल तिखट, हे आहे धणे पावडर, हे इथे आमचूर घेतला आहे. तुमच्याकडे आमचूर किंवा चाट मसाला असेल तरी चालेल, त्याच्याने एक चटपटासा स्वाद येतो. इथे घेतला आहे जिरा पावडर, इथे घेतली आपले अख्खे गरम मसाले, ज्यांना वाटून कुटले आहेत, जे अख्खे खडे मसाले आहेत त्यांना. इथे कढीपत्ता घेतलाय, इथे घेतली हळद, इथे घेतलाय काळा मिरी आणि इथे आहे मीठ. चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे. तर या संपूर्ण साहित्यामध्ये मित्रांनो आज आपण भेंडी फ्राय बनवणार आहोत. क्रिस्पी क्रंची कुरकुरीत अशी भेंडी फ्राय करणार आहोत. तर चला सर्वात अगोदर हे जे भेंडे आहेत ना त्यांना चार चार पीसेसमध्ये कापून घेऊया. तर मित्रांनो साहित्य तर तुम्ही पाहिले असतील, बघितले असतील, जे आपण भेंड कुरकुरी क्रिस्पी अशी भेंडी फ्राय बनवतोय त्यासाठी कोणते कोणते इंग्रेडिएंट साहित्य घेतल्यात. घरचेच साहित्य आहेत, जास्त काय साहित्य लागत नाहीये, पण सुंदर अशी डिश आहे, खाण्यात अशी टेस्टी डिश आहे. तर चला सर्वप्रथम काय करूया, जे भेंडे आहेत ना आपण जे आज भेंडी मसाला फ्राय बनवतोय तर सर्वप्रथम हे भेंडे आहेत ना, या भेंड्यांना आहे ना झटपट आहेत ना कट करून घेऊया. यांना चार चार पीसेसमध्ये कट करायचं आहे आणि पुढची प्रोसेस कशी काय करायची आहे ना ते तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो चला भेंडे आहेत ना त्यांना कट करून घेऊया. मी कशा प्रकारे भेंडे कट करतोय, सर्वप्रथम हा मागचा पोर्शन आणि हा पुढचा पोर्शन आहे ना त्यांना कट करून घ्यायचा आहे आणि मधनं अशी कट मारायची आहे. आणि जर भेंडे बारीक असतील तर तुम्ही तीन पीसेसमध्ये कट करा, मोठे साईज असतील तर चार पीसेसमध्ये कट करा. ह्या प्रकारे आहेत ना भेंड्यांना कट करून घ्यायचं आहे. आणि हे जे बी आहेत ना ते ठेवले तरी चालतील, नाही ठेवले तरी चालतील. मी बी ठेवतोय. तर तुम्ही सुद्धा आहेत ना या प्रकारे भेंड्यांना आहे ना छान कट करून घ्या आणि झटपट बनवा भेंडी क्रिस्पी क्रंची अशी फ्राय. तर चला संपूर्ण भेंडे आहेत ना त्यांना कट करून घेऊ. तर पाहू शकता मित्रांनो आपले जी भेंडे आहेत ना त्यांना मस्त असे बारीक कट करून घेतल्या चार चार पीसेसमध्ये. भेंडी पण एकदम फ्रेश ताजी होती, कवळी होती. आता काय करूया, त्यांना हा आपण एक बाउल घेतलाय, त्या बाउलमध्ये आहेत ना जेवढे पण भेंडे आहेत ना त्यांना काढून घेऊया आणि छान असा मॅरिनेशन करून घेऊया. तर चला एका बाउलमध्ये भेंड्यांना काढून घेतो आणि कशा प्रकारे मॅरिनेशन आणि कोणते कोणते साहित्य घालतोय ना ते तुम्ही पाहून घ्या. तर संपूर्ण भेंडी पाहू शकता आपण एका बाउलमध्ये काढून घेतले आहेत. आता सर्वप्रथम मसाले आणि जे काय घेतल्यात ना साहित्य ते घालून येणार, छान याचा एक मॅरिनेशन करून घेऊया आणि झटपट भेंडी फ्राय करून येणार तुमच्यापर्यंत मी रेसिपी शेअर करत आहे. तर मित्रांनो भेंडी कशा प्रकारे चिरली आहे, तर चार चार पीसेस केले आहेत, त्यानंतर कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ते संपूर्ण तुम्हाला मी दाखवलं आहे. आता मुख्य जो आपण जे भेंडी आपण चिरून कापून घेतल्यात ना त्यांना मॅरिनेशन करायचं आहे. तर कोणते कोणते साहित्य घालतोय आणि कशा प्रकारे मॅरिनेशन करतोय ना हे तुम्ही पाहून घ्या. एक किलोची क्वांटिटी हे त्या हिसाबात मी करतोय, तुम्ही सुद्धा त्याच हिसाबात करून घ्या. तर सर्वप्रथम इथे बेसन आहे, आपण बेसन घालणार आहोत. आता बेसन काय करेल, त्यांना आहे ना छान असा कोट करून घेईल भेंड्यांना.
अडीचशे ग्रामच्या क्वांटिटीतला बेसन घेतला आहे, तुम्ही सुद्धा अडीचशे ग्राम घ्या. त्यानंतर इथे आहे तांदळाचा पीठ. या तांदळाचा पीठ आहे ना त्यांना क्रिस्पी कुरकुरी क्रंची असे करेल. तर जेवढं बेसन घातलंय ना तेवढं आपण तांदळाचा पीठ सुद्धा घालणार आहोत. त्यानंतर इथे घेतला आपला आगरी लाल तिखट, हा सुद्धा आपण घालणार आहोत एक दोन चम्मच. त्यानंतर इथे आहे आपले अख्खे गरम मसाले आहेत, जो तिखटपणा देईल छान असा. त्यानंतर इथे घालणार आहोत आपण धणे पावडर, दोन चम्मच धणे पावडर घालतोय. त्यानंतर जिरा पावडर सुद्धा आपण दोन चम्मच घालणार आहोत. क्वांटिटी कशा प्रकारे काय आहे ते तुम्ही पाहून घ्या. हळद आहे, हळद सुद्धा एक चम्मच घालणार आहोत. त्यानंतर इथे मी आधीच सांगितलंय तुम्हाला आमचूर पावडर किंवा तुमच्याकडे चाट मसाला असेल तो टाका, जेणेकरून चटपट असा स्वाद येतो, फ्लेवर येतो. त्यानंतर आपण घालूया चवीनुसार मीठ, मीठ घातलाय चवीनुसार. त्यानंतर घालूया एक चम्मच काळी मिरी पूड. याच्याने जेव्हा आपण कुरकुरी भेंडी खाऊ ना तेव्हा काळ्या मिरीचा फ्लेवर आपल्या तोंडात येईल. त्यानंतर याच्यात घालूया अद्रकची पेस्ट, एक चम्मच घातली आहे आणि एक चम्मच आहे ती मिरचीची पेस्ट. आता हा जो जेवढा बॅटर आहे ना संपूर्ण त्याला त्याला हलक्या हाताने मिक्स एकजीव करून घ्यायचा आहे. त्याला एकजीव करून घेतो आणि दाखवतो तुम्हाला भेंड्यांना कशा प्रकारे कोट केलाय. तर चला मित्रांनो, जे आपले भेंडे आहेत ना त्यांना कोट करून घेऊया, एकजीव करून घेऊया. तर बाउलमध्ये जमत नव्हतं त्यासाठी ना मी टोपामध्ये ट्रान्सफर केलं आहे. तर पहिला जो कोट आहे ना तो हलक्या हाताने जो आपण बॅटर सर्व एकत्र केले होते ना इन्ग्रेडियंट तो टाकून घ्यायचा आहे, पाणी वगैरे घालायचं नाही आहे. मस्त असे एकजीव मिक्स करायचे आहेत भेंड्यांना. जो काय मसाले वगैरे आहेत ना ते छान मुरतील भेंड्यांमध्ये. आता फर्स्ट कोटिंग तर आपली झाली. आता काय करूया, किंचित पाणी शिंपडायचं आहे याच्यात, जेणेकरून जो बेसन आणि जे काय तांदळाचा पीठ वगैरे आहे ना तो भेंड्यांमध्ये एकजीव मिक्स होईल. आणि यांना एक ना एक पंधरा मिनटं यांना रेस्ट द्यायची आहे. तर तोपर्यंत आपला तेलसुद्धा गरम होईल. तर चला भेंड्यांना आहे ना क्रिस्पी क्रंची असे बनवायचे आहेत आपल्याला, त्यासाठी एकजीव करून घेऊया. एकजीव करून आहे ना तुम्हाला संपूर्ण भेंडे मी दाखवतो कशा प्रकारे एकजीव मिक्स केले आहेत ते. तर तर मित्रांनो आपले जे भेंडे होते ना त्याच्यात ते संपूर्ण इन्ग्रेडियंट टाकून आहे ना त्याला खूप छान प्रकारे मॅरिनेशन करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता भेंडे सुंदर असा मॅरिनेशन झाला आहे. कंडिशन पाहू शकता भेंड्यांची. आता काय करूया, तेल ठेवूया एका फ्राय पॅनमध्ये, तेलाला कडकडीत असा गरम करून घेऊया आणि फ्राय करून हे ना तुम्हाला दाखवतो भेंडी क्र क्रिस्पी क्रंची अशी भेंडी फ्राय. तर आपले जे भेंडे आहेत ना ते सुद्धा मॅरिनेशन करून घेतले आहेत, तर त्यांना एक दहा ते पंधरा मिनिटाची रेस्ट देऊया. आता सर्वप्रथम इथे गॅसवर घेतली आहे नॉनस्टिक कढाई, गॅस ऑन करूया आणि त्याच्यात तेल घालूया. तेल आता फ्राय करतोय आपण म्हटलं तर थोडं तेल जास्तच घालूया आणि भेंड्यांना आहे ना मस्त असे फ्राय करून घेऊया. तर सर्वप्रथम इथे मी तेल घालून घेतो नॉनस्टिक कढाईमध्ये. तेलाला कडकडीत असं गरम करायचं आहे जेणेकरून भेंडी आहेत ना आपली क्रिस्पी क्रंची असे फ्राय होतील. तर चला तेल तर घेतलं. तर मित्रांनो जो आपला फ्राय पॅन कढई घेतली आहे ना त्याच्यात तेलसुद्धा खूप छान असा गरम झाला आहे आणि आपले भेंडे आहेत ना ते सुद्धा मस्त मॅरिनेशन झाले आहेत. आता यांना काय करायचं आहे माहिती आहे का, गरम तेलातच फ्राय करायचं आहे जेणेकरून भेंड्यांमध्ये जे पाणी वगैरे आहे ना, जर गॅसचा फ्लेम स्लो राहिला ना तर पाण्यामुळे आहेत ना ते क्रिस्पी क्रंची होणार नाहीत. म्हणून आहे ना भेंड्यांना आपल्याला गरम गरम तेलात फ्राय करायचं आहे. तर चला सर्वात अगोदर पाहू शकता आपला बॅटर आता हे चिपकल्यात, पण जेव्हा फ्राय होतील ना त्यावेळेला ते सुटसुटीत होतील. तर चला भेंडे घालूया आणि जो पहिला लॉट आहे ना तो फ्राय करून घेऊया. तर ह्या प्रकारे ना तुम्हाला भेंड्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम फास्टच ठेवायचा आहे. फास्ट गॅसवर आहेत ना यांना कुरकुरी क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे. तर पाहू शकता मित्रांनो आपले जे भेंडे आहेत ना छान असे क्रिस्पी क्रंची असे झाले आहेत. रंगत पाहू शकता भेंड्यांची. आता या स्टेजवर काय करूया, हा जो आपण कढीपत्ता घेतला आहे ना तो कढीपत्ता घालूया जेणेकरून कढीपत्त्याचा एक छान असा स्वाद येईल, टेस्ट येईल भेंड्यांमध्ये. आणि यांना आहे ना डिश आउट करून घेतो. इथे मी जाळी घेतली आहे, या जाळीमध्ये त्यांना डिश आउट करून घेणार आहोत आणि पुढचा जो लॉट बॅच आहे ना तो सुद्धा आपण फ्राय करून घेणार आहोत. तर आता संपूर्ण तर तुम्हाला मी दाखवणार नाहीत कशा प्रकारे फ्राय करायचे काय करायचे, नाहीतर तुम्ही सुद्धा बोर होणार. म्हणून एक सेकंड लॉट कशा प्रकारे मी फ्राय करतो हे तुम्हाला दाखवतो आणि सर्व करून दाखवतो आजची डिश जी आहे क्रिस्पी क्रंची कुरकुरीत अशी भेंडी फ्राय. तर चला यांना काढून घेऊया आणि पुढचा जो लॉट आहे ना तो टाकूया. पाहू शकता भेंड्यांची रंगत एकदम क्रिस्पी क्रंची कुरकुरी असे झाले आहेत. तुम्हाला सुद्धा यांना गॅसचा फ्लेम फास्ट ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवरच ही भेंडी आहेत ना त्यांना फ्राय करून घ्यायची आहे. तर चला फर्स्ट लॉट तर आपला रेडी झाला आहे. याच्यात तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकता कापून, त्यांना मधनं चिरून जर तुम्हाला आवश्यकता असेल तर. ऑलरेडी आपण याच्यात पेस्ट घातली आहे, त्यासाठी आपण हिरव्या मिरच्या घालणार नाही आहोत. तर चला तेल छान आपला कडकडीत गरम झाला आहे. दुसरा लॉट आहे त्यालासुद्धा फ्राय करून घेऊया आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो क्रिस्पी क्रंची असा भेंडी फ्राय. फायनली मित्रांनो आपली जी क्रिस्पी क्रंची भेंडी आहेत ना ते फ्राय तळून घेतली आहेत, फ्राय केले आहेत. तुम्ही पाहू शकता भेंडी खूप छान सुंदर अशी भेंडी आपली फ्राय झाली आहे. गॅसचा फ्लेम फास्ट करूनच त्यांना फ्राय केले आहे. तर एक भेंडी आहे ना ट्राय करूया. आवाज तुम्ही ऐकत असाल, एकदम क्रंची क्रिस्पी अशी भेंडी झाली आहे, पाहू शकता. खूप सुंदर अशी भेंडी आपली फ्राय झाली आहे, शिजली आहे. ह्या प्रकारे ना तुम्ही सुद्धा क्रिस्पी क्रंची अशी भेंडी फ्राय करा, खूप छान टेस्ट आहे. पुन्हा एक ट्राय करूया. खाण्यास असा एक छानसा स्वाद आहे, खाण्यात सुंदर टेस्टी असा स्वाद आहे. स्नॅक्समध्ये खाऊ शकता, त्यानंतर जेवणासोबत सुद्धा खाऊ शकता. तर पुन्हा एक बाईट घेऊया. अप्रतिम. तुम्ही सुद्धा ही रेसिपी डिश बनवा आणि आनंद घ्या, तुम्हाला नक्की आवडेल. थोडं कालचट करायचे, जाळायचे थोडे, त्याच्याने अजून एक सुंदर स्वाद येतो. त्यानंतर काळा मिरी, आमचूर पावडर, त्याच्याने सुद्धा स्वाद येतो. आता याच्यावर आहे ना आपण चाट मसाला सुद्धा घालणार आहोत, ते पण शेवटी घालणार आहे, तुम्हाला दाखवतो. आता तुम्हाला एक भेंडी मी ट्राय करून दाखवली. तर चला तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या. सो फायनली मित्रांनो आपली जी क्रिस्पी क्रंची भेंडी फ्राय आहेत ना ती झाली आहेत, डिश आउट केली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर छान अशी भेंडी आपली फ्राय झाली आहे, क्रिस्पी क्रंची झाली आहे. तुम्हाला मी मगाशी खाऊनसुद्धा दाखवलं, ट्राय करूनसुद्धा दाखवलं. तर आशा करतो की ही व्हिडिओ रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. जर आवडली असेल ना भेंडी फ्रायची तर तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो फायनली मित्रांनो आपली भेंडी फ्राय पाहू शकता, क्रिस्पी क्रंची अशी रेडी झाली आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा आहे चाट मसाला, पाहू शकता तुम्ही, हा वरनं थोडा घालूया जेणेकरून आहे ना चटकदार असा स्वाद येईल, फ्लेवर येईल भेंड्यांमध्ये आणि खाण्यास खूप स्वादिष्ट टेस्टी अशी भेंडी लागतील. तर चाट मसाला घालून आहे ना एक दोन मिनटं असंच ठेवूया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची थाळी डिश जी आपण बनवली आहे क्रिस्पी क्रंची अशी भेंडी फ्राय, कुरकुरीत भेंडी फ्राय बनवली. सो फायनली मित्रांनो आजची थाळी आपली सजवली आहे, सर्व केली आहे. जे आपण क्रिस्पी क्रंची कुरकुरीत अशी भेंडी फ्राय केले होते. संपूर्ण इंग्रेडियंट साहित्य तर तुम्ही पाहिले असाल कशा प्रकारे मॅरिनेशन केला, नंतर शेवटी चाट मसाला कशा प्रकारे घालून आपण डिश सजवली आहे. तर तुम्हीसुद्धा ही डिश एकदा बनवा. क्रिस्पी क्रंची असे भेंडी फ्राय केली आहे, कुरकुरीत भेंडी फ्राय केली आहे. तुम्हाला मी खाऊनसुद्धा दाखवलं. तर रंगत पाहू शकता, चाट मसालासुद्धा वर असा दिसतोय. तर चला कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे सांगा. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये ना तुम्हाला क्रिस्पी क्रंची कुरकुरीत भेंडी फ्राय कशा प्रकारे बनवायची ना ही संपूर्ण माहिती दिली आहे. संपूर्ण साहित्य इंग्रेडियंट तुम्हाला मी सांगितले आहेत. तर तुम्ही सुद्धा या प्रकारची आहे ना क्रिस्पी क्रंची भेंडी फ्राय एकदा घरी बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. खूप छान सुंदर टेस्टी डिश आहे ही. वरण भात किंवा भाजी चपाती भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी डिश नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत शेअर करा आणि तुम्ही सुद्धा बनवा. तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना मित्रांनो तर झटपट सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून ना नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आहेत ना तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.